नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मी श्रावणी योगेश शिर्के. प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला हुतात्मा वीर भाई कोतवाल यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. नाभिक समाजाच्या माथेरानच्या लक्ष्मणराव व दुर्गाबाई यांच्या पोटी 1 डिसेंबर 1912 रोजी क्रांती सूर्य वीर भाई कोतवाल यांचा जन्म झाला. त्या काळी रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका हा खूप मागासलेला तालुका होता. शेतकरी व शेतमजूर यांचा तेथील सावकार मंडळी खूप छळ करत होती. अंधश्रद्धा, शिक्षणाचा अभाव यामुळे तेथील जनतेचे जीवन खडतर झाले होते. त्याचबरोबर ब्रिटिशांचे जुलमी कायदे व पिढीजात दारिद्र्य यामुळे सामान्य जनता त्रस्त होती. भाईंना हे सहन होत नव्हते. ही परिस्थिती बदलण्यासाठी भाईंनी स्वतःला समाजकार्यात झोकून दिले व त्याचबरोबर त्यांचे शिक्षणही चालू होते. ते वकील झाले. वकील झालेल्या भाईंना शेतकरी, कष्टकरी, आदिवासी यांच्यावर होणारे अन्याय सहन होत नव्हते. भाई माथेरान नगर परिषदेचे व्हाईस चेअरमन झाले आणि शेतकरी, कष्टकरी, आदिवासी यांच्या गळ्यातले ताईत बनले ते माझे वीर भाई कोतवाल. भाई लोकांना सांगू लागले, पोटाची खळगी भरण्यापेक्षा पाठीचा कणा ताठ ठेवायला शिका, पोटाची खळगी भरण्यापेक्षा पाठीचा कणा ताठ ठेवायला शिका, कारण ज्या समाजाचा पाठीचा कणा ताठ असतो त्या समाजाला कधीच भिकेचे डोहाळे लागत नाही, कधीच भिकेचे डोहाळे लागत नाही. भाईंनी गरीब शेतकऱ्यांच्या जमिनींच्या कोर्ट केसेस विनामूल्य सोडवल्या व शेकडो गावकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळवून दिल्या. गरिबांच्या चेहऱ्यावर आनंद हीच माझी कमाई असे ते म्हणत. गावोगावी त्यांनी 65 व्हॉलंटरी शाळा काढल्या व तेथील मुलांना शाळेत घालून त्यांना ज्ञानाचा प्रकाश दाखवला. त्याचबरोबर धान्य पेढा सुरू करून सावकारी पाशातून गरीब शेतकऱ्यांची मुक्तता केली. जिथे जिथे अन्याय होई तिथे तिथे भाई रात्री अपरात्री कोणाच्याही मदतीला धावून जात, कारण ते जन्मताच निर्भय होते. पुण्याच्या डॉक्टर तुकाराम किर्लापूरकर यांची नात इंदू हिच्याशी भाईंचा विवाह झाला आणि तारुण्यात भाई भूमिगत चळवळीत सामील झाले. त्यामुळे त्यांचा संसार कधीच फुलला नाही. भारत नावाचा त्यांचा मुलगा त्यांचा तोही अल्पवयीन ठरला. 1940 साली दुसरे महायुद्ध पेटले. वॉर फंडासाठी माथेरान येथे सुप्रसिद्ध नर्तिका वत्सला कुमठेकर हिचा नाच ठेवण्यात आला. त्या प्रसंगी दिवसभर मानवी रिक्षा ब्रिटिश सरकारी अधिकाऱ्यांनी वापरल्या, परंतु गरीब रिक्षा चालकांना त्यांची मजुरी दिली नाही. सर्व रिक्षा चालकांनी भाईंकडे तक्रार केली. भाई मामलेदारासमोर उभे राहिले आणि त्यांनी ठणकावून सांगितलं की जोपर्यंत आम्हाला आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत एकही रिक्षा या माथेरानच्या लाल मातीवरून धावणार नाही. अखेर सर्व रिक्षा चालकांना त्यांच्या वाढीव दरासह ब्रिटिश अधिकाऱ्यांनी मजुरी दिला. त्यानंतर भाईंनी रिक्षा चालकांसाठी एक पतसंस्था काढली आणि ती आजही चालू आहे. 8 ऑगस्ट 1942 रोजी गवालिया टँक येथे झालेल्या महात्मा गांधीजींच्या सभेला भाई हजर होते. त्यावेळी गांधीजींनी ब्रिटिशांना चले जावचा नारा दिला, त्याचबरोबर जनतेला करेंगे या मरेंगेचा मंत्र दिला. त्याला प्रतिसाद देत ब्रिटिश सरकारला नामोहरम करण्यासाठी मिळेल त्या मार्गाने, मिळेल त्या साधनाने विरोध करण्यासाठी सर्व कार्यकर्ते भूमिगत चळवळीत सामील झाले. त्या भाईही या चळवळीत मागे नव्हते, ते त्या क्षणी भूमिगत झाले. भाईंनी आगरी, कोळी, आदिवासी बांधवांना एकत्र घेऊन आझाद हिंद दस्ता नावाची संघटना स्थापन केली. त्यांनी एकच शपथ घेतली, एक तर स्वर्ग पाहीन नाही तर स्वातंत्र्य, एक तर स्वर्ग पाहीन नाही तर स्वातंत्र्य. आता एकच ध्यास, मर्दाचा बाणा आमचा छाती पोलादाची, मर्दाचा बाणा आमचा छाती पोलादाची, महाराष्ट्राचा शिलेदार मी कास स्वराज्याची, महाराष्ट्राचा शिलेदार मी कास स्वराज्याची. ब्रिटिशांची प्राणवाहिनी असलेली वीज तोडण्याचा निर्णय भाई व त्यांच्या सहकार्यांनी घेतला. खोपोली पॉवर स्टेशनवरून मुंबईला वीज पुरवठा होतो म्हणून त्यांनी डोंगर दऱ्यात असलेले इलेक्ट्रॉनिकचे मनोरे बांधण्यास सुरुवात केली व पुण्यातून दुसऱ्या महायुद्धासाठी पुणे परिसरातून जो दारुगोळा पाठविला जात होता तो युद्धभूमीवर वेळेवर पोहोचेना. काही ठिकाणी तर दारुगोळ्याअभावी ब्रिटिश सेनेना माघार घेण्याची वेळ येऊ लागली. त्यामुळे ब्रिटिश सरकारला हुतात्मा वीरभाई कोतवालांना खाऊ की गिळू असे होऊ लागले. त्यांनी भाईंना पकडण्यासाठी त्यांनी 2500 रुपयाचे बक्षीस लावले. इकडे मात्र नियतीचे फासे तुटू लागले. सिद्धगडाच्या खळीत राहत असताना अन्नधान्याची रसद संपू लागली. म्हणून भाईंनी नांदगावच्या मारुती पाटलास चिठ्ठी दिली व ती चिठ्ठी दुर्गा हेवड यांच्याकडे दिली आणि नांदगावच्या मारुती पाटलास देण्यास सांगितली. परंतु ती चिठ्ठी नांदगावच्या मारुती पाटलास न जाता फितूर गोविंद साबळे यांच्या हाती लागली आणि इथेच डाव पालटला. फितूर गोविंद साबळेंनी ती चिठ्ठी अण्णा बोकडे यांना दिली. इमान विकलेल्या अण्णा बोकडेंनी ती चिठ्ठी इंग्रज अधिकारी हॉलला दिली आणि 2 जानेवारी 1943 साली ब्रिटिश सरकार अधिकारी हॉलने केलेल्या गोळीबारात हुतात्मा वीरभाई कोतवाल व हिराजी पाटील धारातीर्थ पडले. अवघ्या स्वातंत्र्याचा क्रांती सूर्य मावळला. एवढ्याने ब्रिटिशांचे समाधान झाले नाही म्हणून त्यांनी हुतात्मा वीरभाई कोतवाल व हिराजी पाटील यांच्या पायांना दोऱ्या बांधून त्यांचा कलेवर मैल फरफटत नेली आणि भाई हयात असताना नेहमी म्हणत, स्वातंत्र्य हवे असेल तर अंगाची कातडी सोडून देण्याची तयारी ठेवली पाहिजे. भाईंनी हे शब्द त्यांच्या जीवनात शब्दशः खरे केले. मीही या नाभिक समाजात जन्माला आले याचा मला खूप अभिमान आहे. जाता जाता एवढंच बोलू इच्छिते, आकाशाचा कागद केला समुद्राची शाई केली, आकाशाचा कागद केला समुद्राची शाई केली, तरी भाईंची माहिती संपणार नाही, तरी भाईंची माहिती संपणार नाही. अशा या थोर महापुरुषांस माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.